नमस्कार. आज अ, मूल्यवर्धन प्रशिक्षण, तालुकास्तरीय मूल्यवर्धन प्रशिक्षण, तालुका पुसद, टप्पा क्रमांक दोन या भेटीला आम्ही आलेलो आहोत. मी अ, स्वतः अ, मधुमती सांगळे, जिल्हा नोडल अधिकारी, डायट यवतमाळ, अ, या मूल्यवर्धनाची अ, नोडल अधिकारी म्हणून काम पाहत आहे. माझ्यासोबतच माझी सर्व टीम, माझे अ, जिल्हा समन्वयक अ, सन्माननीय आमचे मनीष बनसोड सर उपस्थित आहेत. तसेच अ, शांतीलाल मुथा फाउंडेशन तर्फे नेमलेले बाकीचे सुद्धा टी सी इथे उपस्थित आहेत. पुसदच्या आमच्या तालुका समन्वयक अनिता पावडे मॅडम सुद्धा उपस्थित आहेत. या प्रशिक्षणाच्या अनुषंगाने सांगायचं झाल्यास आपल्या सर्वांना माहीतच आहे, महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यामध्ये मूल्यवर्धन प्रशिक्षण सुरू आहे. काही जिल्ह्याचे पूर्ण सुद्धा झालेले आहे, परंतु आमच्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये अजून तीन तालुके प्रशिक्षणाचे बाकी आहेत. बाकी त- सर्व तालुक्यांचे प्रशिक्षण आटोपलेले आहेत. आमचे अठ्ठावीस एस आर जी यांनी ट्रेनिंग राज्यस्तरावर घेतलेलं आहे. तसंच साडेतीनशे डी आर जी यांनी जिल्हास्तरावर ट्रेनिंग घेतलेलं आहे आणि आता सर्व तालुक्यामध्ये मूल्यवर्धन प्रशिक्षण सुरू आहे. मूल्यवर्धन प्रशिक्षण अतिशय आवश्यक आहे. सध्याच्या धावपळीच्या युगात, ताणतणावाच्या परिस्थितीमध्ये शाळेंच्या अ, बालकापर्यंत, अ, सर्व शिक्षकापर्यंत, सर्व मुख्याध्यापकापर्यंत, इयत्ता पहिली ते आठवीच्या सर्व शिक्षक मुख्याध्यापकापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे आणि विद्यार्थ्यामध्ये, सर्व शिक्षकामध्ये मूल्यवर्धन करायचे आहे. या अनुषंगानंच आम्ही पुसद अ, या तालुक्याच्या प्रशिक्षणामध्ये आज भेट दिलेली आहे. इथे अ, टप्पा क्रमांक दोन सध्या आज समारोपीय कार्यक्रमाच्या अनुषंगाने आम्ही सर्व टीम उपस्थित आहोत. टप्पा एक मध्ये तीनशे तीस प्रशिक्षणार्थ्यांनी अ, प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे आणि आजच्या या सेकंड टप्प्यामध्ये चारशे वीस प्रशिक्षणार्थ्यांनी प्रशिक्षण पूर्ण केलेले आहे. या प्रशिक्षणासाठी आणि आगामी पाच वर्षीय या मूल्यवर्धन कार्यक्रमासाठी राबवण्यासाठी आमचे अ, प्रेरणास्थान अ, आमच्या जिल्ह्याचे अ, सन्माननीय डॉक्टर राऊत साहेब, प्राचार्य डायट यवतमाळ यांची आम्हाला अ, खूप छान सुंदर अशी प्रेरणा आहे आणि अ, मदत सुद्धा आहे, सहकार्य आहे. या अनुषंगानं आम्ही सर्व टीम काम करत आहोत आणि यापुढे सुद्धा हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने राबवण्यासाठी आम्ही अ, कटिबद्ध आहोत आणि पाच वर्षामध्ये हा कार्यक्रम प्रत्येक शाळेपर्यंत, शाळेतल्या प्रत्येक बालकापर्यंत आम्हाला अंमलबजावणी करायची आहे आणि चांगल्या पद्धतीनं प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये सर्व मूल्य कशी रुजतील यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत. यवतमाळ जिल्ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे.
जिल्हा मोठा आहे, सोळा तालुके आहेत, परंतु सोळा तालुक्यामध्ये सुद्धा मी नोडल अधिकारी म्हणून आमचे सर्व बी आर सी टीम, तालुका समन्वयक प्रत्येक तालुक्याला दोन नेमलेले आहेत आणि प्रत्येक तालुक्यामध्ये शांतीलाल मुथा फाउंडेशनचे एक टी सी कार्यरत आहेत आणि अतिशय सुंदर काम प सुरू झालेलं आहे. आमच्या सर्व विद्यार्थ्यापर्यंत मूल्य रुजवण्याचं मूल्य रुजवण्यासाठी आणि त्यांचं मूल्यवर्धन करण्यासाठी आम्ही सर्वजण एक युनिटीने प्रयत्न करत आहोत, काम करत आहोत. असं म्हटलं जातं, युनिटी is best policy. या पद्धतीप्रमाणे यवतमाळ जिल्हा मोठा असला तरी सुद्धा आम्ही खूप सुंदर पद्धतीनं मोठ्या प्रमाणात आणि एक मूल्यवर्धन खरोखर सर्व विद्यार्थ्यांमध्ये रुजण्यासाठी आम्ही छान प्रयत्न करत आहोत आणि आगामी पाच वर्षात सुद्धा हा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीनं राबव राबवणार आहोत. याची मी महाराष्ट्र शासनाच्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना तसेच आमचे शांतीलाल मुथा फाउंडेशनचे फाउंडर सन्माननीय शांतीलाल मुथा सरांना सुद्धा मी आश्वासन देते आणि हा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने राबवला जाईल. प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत, प्रत्येक शिक्षकापर्यंत, प्रत्येक पालकापर्यंत आणि समाजातल्या सर्व नागरिकापर्यंत हा कार्यक्रम रुजवण्याचं आणि मूल्य रुजवण्याचं काम आम्ही करणार आहोत, याची मी ग्वाही देते, विश्वास देते. आणि आमच्या सर्व टीमकडून सुद्धा या प्रोग्रामसाठी, या मूल्यवर्धन प्रशिक्षणासाठी आणि या सुंदर अशा उपक्रमासाठी मॉड्यूल तयार केलं आमच्या शांतीलाल मुथा फाउंडेशनच्या टीमनं. या टीमला सुद्धा खूप खूप धन्यवाद देते. तसंच महाराष्ट्र शासनाचे आमचे सन्माननीय आयुक्त साहेब आहेत, सन्माननीय संचालक साहेब डॉक्टर राहुल रेखावार साहेब यांना सुद्धा धन्यवाद देते. आम्हाला जिल्हा नोडल अधिकारी प्रत्येक जिल्ह्यात नेमून त्यांनी आम्हाला या मूल्यवर्धन साठी काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली आणि त्या संधीचं आम्ही नक्कीच खूप छान पद्धतीनं सोनं करणार आहोत, हा मला शंभर टक्के विश्वास आहे. मूल्यवर्धनची अतिशय गरज आहे. आज आपण पाहत आहोत अतिशय विविध प्रकारची आपल्याला परिस्थिती पाहायला मिळते आणि या परिस्थितीत आपल्याला आपल्या बालकांना आणि शिक्षकांना सुद्धा कुठेतरी मूल्यवर्धन करण्याची गरज आहे, आवश्यकता आहे. या अनुषंगानं आपण सर्व जिल्ह्यामध्ये अतिशय उत्साहात सर्व प्रशिक्षण पार पडलेले आहेत. काही तालुक्यांचे राहिलेले आहेत, ते प्रशिक्षण लागलीच आपण पार पाडणार आहोत आणि अतिशय प्रभावीपणे अंमलबजावणी कशी होईल त्याकडे आपण सर्व लक्ष देणार आहोत आणि आम्ही सर्व गोष्टीला महाराष्ट्र शासनाच्या गाईडलाईन्सला आम्ही कटिबद्ध आहोत हे आश्वासन देते. Thank you very much.